आज घावली त्यालाच पावली, त्यावर घेण्यात भूल पाहिजे. म्हणून करता सांगितलं का लक्ष्मीबाई, लखबाई भेट दे मला, माझी शपथ ग तुला, अग जीव लागला ग माझा जुरणी, लागला ग माझा जुरणी.
गेल्या एक्केचाळीस वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डीतील लक्ष्मीनगर येथील ग्रामदैवत लक्ष्मी माता यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय भक्तिभावानं साजरा करण्यात आला. सकाळी कोपरगाव येथून गंगेवरून कावडनं आणलेल्या पाण्यानं मातेचा जलाभिषेक करत महापूजा करण्यात आली, तर दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर शहरातील विविध भागातून आलेल्या पालख्या तसेच नैवेद्य घेऊन आलेल्या महिलांनी देवी मातेचं मनोभावे दर्शन घेत यात्रेत सहभाग नोंदविला. तर सायंकाळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी आयोजकांच्या वतीने महिला भगिनींनी सौ शालिनीताई यांचा सत्कार केला. यावेळी सौ शालिनीताई विखे पाटील यांनी दरवर्षी ग्रामदैवत लक्ष्मीमाता यात्रा उत्सव अतिशय भक्तिभावात साजरा होत असताना विखे पाटील परिवाराला यात सहभागी होण्याचं व महाआरती करण्याचं भाग्य प्राप्त होते ही अतिशय समाधानाची बाब असल्याची भावना व्यक्त केली. रात्री मुंबई व नांदेड येथील कलाकारांनी जागर लोककलेचा हा मनोरंजनाचा कार्यक्रम अतिशय तुडुंब गर्दीत संपन्न झाला. यावेळी पुरुषांच्या लावण्यांना महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं दिसून आलंय.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या आषाढ महिन्यामध्ये आईच्या यात्रेच्या निमित्ताने नेहमीच मंगेश आणि त्यांचे सर्व सहकारी आमंत्रण देत असतात.
झालं नको समजून.
खरं तर आपल्याकडे जवळजवळ साडेतीन शक्तिपीठ या देवींचे आहेत. कोल्हापूरची अंबाबाई असेल, तुळजापूरची भवानी माता असेल, रेणुका माता असेल, जगदंबा माता, आपली सप्तशृंगी माता असेल आणि जवळजवळ तसे एकावन्न शक्तिपीठ आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. निश्चितच आपल्या लक्ष्मीनगरमध्ये जे काही उत्साहाने आपण हा लक्ष्मीचा सण, महालक्ष्मीचा सण साजरा करत असतो, आपल्या जे काही मनोकामना असते निश्चितच लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला मला सर्वांना मिळत असतात. साईचरणी लक्ष्मीचरणी एवढीच मी प्रार्थना करते की आपल्या सर्वांना सुख समृद्धीने आनंदाने कसं जगता येईल. स्वतःसाठी सर्व जगतात, परंतु आपण एक समाजाचा देण असतो, समाजासाठी काहीतरी मिळून आपण सर्व मिळून करूया, एवढीच मी लक्ष्मी आईचरणी प्रार्थना करते. आपल्या सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी लक्ष्मी आईचरणी प्रार्थना करते व थांबते. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे याही वर्षी लक्ष्मीनगर येथील ग्रामदैवत असलेल्या ल- लक्ष्मी मातेच्या यात्रा अ, उत्साहात सा उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. आज सकाळी जलाभिषेक, कोपरगावहून आणलेले जलाभिषेक केले, अ, महापूजा करण्यात आली. त्यानंतर अ, बारा ते पाच या दरम्यान दरम्यान अ, महाप्रसादाचा भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आले होते. आणि आता यावेळी अ, वे- वेगवेगळ्या ठिकाणच्या पालख्या या ठिकाणी आल्या देवीच्या मंदिराला नैवेद्य घेऊन. आणि तसेच महाआरतीसाठी अ, अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा नामदार शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. व आता रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम मुंबई व नांदेड येथील कलाकार अ, अ, गा- जागर लोककलेचा हा अ, करमणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी आता चालू होईल. तसेच या कार्यक्रमासाठी दरवर्षी आम्हाला शिर्डी शहरातील सर्व मान्यवर भरभरून मदत करतात आणि म्हणून आम्ही हा सर्व कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी करत असतो. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते तसेच लक्ष्मीनगरमधील सर्व युवक या कार्यक्रमामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. सर्वांच्या सहकार्याने आज गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात येतो. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गेल्या तीन पिढ्यापासून सर्व लोक या कार्यक्रमाचं नियोजन करत असतात. आज आम्ही अ, खूप आनंदी आहोत की दिवसभराचे कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी साजरे झाले आणि आता अ, अ, पुणे व नांदेड येथील कलाकार या ठिकाणी कार्यक्रम आपला साजरा करणार आहे.
सालाबादप्रमाणे लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मी एकतातर्फे दरवर्षी यात्रा साजरी केली जाते, तर याही वर्षी उत्साहात या ठिकाणी यात्रा साजरी झाली. शालिनीताई पाटील विखे पाटील या ठिकाणी या आरतीला आले होते. सर्वांनी या ठिकाणी त्यांना अ, चांगला प्रतिसाद दिला. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी व्यवस्थित असं सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ, आमचे कार्यकर्ते सर्वांचे मी आभार मानतो.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिले ते इयत्ता दहावी व अकरावी बारावीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट,
तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.